नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जी मका लागवड केलेली आहे, तुम्ही मका पीक बघू शकता. हे मका पीक लागवड आहे, अर्थात हे चारा पीक आहे. याचा दुहेरी फायदा होऊ शकतो. एकतर धान्यसुद्धा आहे किंवा आपल्याला बकरं जे असतील किंवा गाया जे असतील, जे पशु आहेत, जे प्राणी आहेत, त्यांना चारा म्हणून सुद्धा याचा उपयोग होणार आहे. तर पहिली गोष्ट जे मका पीक आहे, याचा पहिला मुद्दा जर बघितला आपण अन्नधान्य धान्यासाठी, तर जे धान्य आहे तर धान्याला कीड लागू नये म्हणून आपण जे धान्य स्टोरेज करतो, त्याची कणसं काढतो आणि साठवणूक करत असतो, तर सा साठवणूक करताना त्याला कीड लागते किंवा आपण त्याला सोंडे म्हणू शकतो. तर सोंड्याला कीड लागू नये म्हणून चांगल्या चांगल्या कंपनीचं, अर्थात या ठिकाणी सुमिटोमो केमिकलचं किंवा एक्सेल क्रॉप सायन्सचं या ठिकाणी सेल्फॉस हा पंधरा ग्रामचा पाऊच आहे. जे आपण धान्याचे कट्टे ठेवतो त्या कट्ट्यांमध्ये आपल्याला हे सेल्फॉस ठेवून द्यायचे की जेणेकरून आपलं जे धान्य पीक आहे ते खराब होऊ नये, त्याला कीड लागू नये. आणि त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी ते जो कट्टा आहे किंवा जे आपण ते गोणी म्हणतो त्या गोणीमध्ये आपल्याला हे सेल्फॉसचं पाऊच ठेवायचे की जेणेकरून आपल्या धान्य पिकाला कीड लागू नये. त्याचबरोबर हे सेल्फॉस तुम्ही कुठल्याही धान्यामध्ये आपण या ठिकाणी आहे असं ठेवायचं आहे. अर्थात या ठिकाणी तुमची बाजरी असेल, गहू असेल, मका आहे, ज्वारी आहे, मटकी आहे, हरभरा असेल, कुठलंही तुमचं अन्नधान्य असू द्या किंवा जे धान्य पीक आहे ते या धान्यामध्ये हे सेल्फॉस ठेवायचं आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला जे होणारी कीड आहे, ज्याला आपण सोंडे कीड म्हणतो, त्या किडीपासून आपलं धान्य पीक वाचवायचं आहे. तर निश्चितच या ठिकाणी सेल्फॉसचा वापर करा आणि धान्य पीक चांगल्या पद्धतीमध्ये साठवणुकीमध्ये मदत करा. धन्यवाद मित्रांनो.